श्री swamisamarth, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पौष महिन्यातील व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान कसं करायचं, आजपासून शाकंभरी नवरात्र सुरू झालेले आहे. तर या सात दिवसामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केल्याचं खूप फळ आहे, कारण की भगवती शिव आणि शक्ती दोघांचीही सेवा आपल्याकडून या महिन्यामध्ये होऊ शकते. म्हणून या महिन्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान कसं करावं, कोणी करावं आणि कधी करावं याच्याबद्दल मी आज संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून अशा काही व्हिडिओंबद्दल माहिती भेटत राहील. तर व्यंकटेश स्तोत्र हे अनुष्ठान आहे तीन दिवसाचं, ते तुम्ही रात्री करू शकता किंवा एकवीस दिवसही करू शकता. पण प्रापंचिक या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपण तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र करायला पाहिजे. जर कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला जॉब मिळत नसेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं होत नसतील, तर तुम्ही आयुष्यात एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घरी करायलाच पाहिजे. तर ते कसं करायचं, तर सगळ्यात म्हणजे आजपासून आजपासून चौदा तारखेपर्यंत व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान केलेलं चांगलं आहे. पण यामध्ये नाही जमलं तर तुम्ही कधीही शुक्रवारी, शनिवारी, रविवार कधीही तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. त्याच्यासाठी काय नियम आहेत, तर मांसाहार करायचा नाही, दारू बिरू ह्यासारख्या गोष्टी करायच्या नाहीत, मांसाहार तर मुळीच करायचा नाही. हे केल्यानंतर आपल्याकडे फोटो हवा, बालाजी महाराजांचा फोटो आपल्या घरात हवा. त्यानंतर पूजा मांडणी करा. फोटोसमोर पूजेची मांडणीमध्ये चौरंग किंवा पाट घ्या. आपण हे तीन दिवस पारायण करायचं आहे. त्यानंतर एक नारळ, कलश, कलशावरती आंब्याची पाने किंवा विड्याचे पानेही चालतील. त्यानंतर एक बालकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. आपल्याला जेव्हा पहिल्या दिवशी पारायण करायचं आहे त्याच पहिल्या दिवशीच आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. तेव्हा काय करायचं, तर व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक काढून घ्यायचं. त्यातील एकवीस वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करायची. तर त्याच्यामध्ये पुरुष असेल त्यांनी सवळं घालायचं किंवा महिलांनी काय करायचं, तर तुम्ही साडी नेसायची आहे. हे केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये बसावं. बालाजी महाराजांना अष्टगंध असेल तर तो लावायचा आणि संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तर आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात गंध, अक्षदा, फूल, तुमचं संपूर्ण नाव घ्या, तुमचं जे काही गोत्र असेल ते पण घ्या. आणि गोत्र माहीतच नसेल तर काय करायचं, काश्यप गोत्र म्हणायचं आणि पाणी त्या तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प हा एकदाच करायचा आहे. आणि त्यानंतर बरोबर बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आणि त्यानंतर वाचून झाल्यावर शेवटी आरती करायची आहे. व्यंकटेश महाराजांची आरती करायची आहे. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान सगळ्यांनी करा, खूप छान अनुभव आहे. ह्याचा नक्की एकदा करून पहा. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री swamisamarth. धन्यवाद.